नमस्कार, मैं शामराव mokashi, टोपीवाले मामा. ऐकायचं बराबर आणि सगळ्यांना सांगायचं व्यवस्थित. तुम्ही रिक्षा चालवतायसा आणि रिक्षाला हे परमिट असतं आणि हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे, हे मात्र कुणी विसरू नका. कुठलंही आधुनिक तंत्रज्ञान जर आलं तर शासन त्याला सवलत देतं आणि आता ई धोरण सरकारनं स्वीकारलेलं होतं आणि सगळ्या त्यांना जी सूट दिलेली होती त्या सगळ्या सूट आता संपलेल्या आहेत. त्याच्यामुळं पहिलं इलेक्ट्रिक वाहनांना सूट मिळायची, टॅक्समध्ये मिळायचे, काही बी चालायचे आणि बिना परमिटच्या सुद्धा रिक्षा चालायच्या आणि त्यांना सबसिडी असायची. आता हे सगळ्या मुद्दी संपलेल्या आहेत आणि आता सबसिडी वगैरे महाराष्ट्रात तर आता कुणालाच मिळणार नाही, देशात मिळणार नाही. आता एक एक कायदे लागू होतील, त्याच्यामुळं ई वाहन घेणाराने प्रत्येकानं लक्षात ठेवा की तुमची ई रिक्षा असून द्या, रिक्षावाला तर म्हणतोय इलेक्ट्रॉनिक रिक्षाला परमिट नाही, काहीसुद्धा नाही, पण तुम्हाला परमिट हे घ्यावंच लागणार आहे आणि त्या परमिटची फी ही 50,000 रुपये भरावी लागणार आहे. आता तुम्ही म्हणशील ह्या पहिल्या झाल्यात, सरकार हे उद्योगपतींच्या जीवावरती उड्या मारत असतं आणि मग ते त्यांचं हे काम होण्यासाठी, मार्गी लागण्यासाठी सवलत देतं सरकार आणि ह्याच्यात गोरगरीब फसले जातात आणि फसलेले आहेत, रिक्षावाले सुद्धा फसलेले आहेत. आता परमिट नाही, परमिट नाही, परमिट हे प्रत्येकाला ई रिक्षाला सुद्धा आहे. कार्टला खाली परमिट नाही आणि कार्टला हे मुंबई ठाण्यात कुठंच परवानगी नाही. आता अनेक ई रिक्षा आलेले आहेत, परंतु त्याची परवान्यावरतीच नोंद आहे. राहिला प्रश्न, ज्या बँका पतपेढ्याने कर्ज दिलेलं असतं ते त्यांचं त्यांनी वसूल करायचं असतं, फक्त त्यांची परिवहन विभागाकडे नोंद असते की ह्या बँकेचं कर्ज आहे, बस एवढंच, ह्याच्या पलीकडे काहीसुद्धा नाही. पण ई रिक्षाला सुद्धा परवाना आहे हे मात्र कुणीही विसरू नका. आणि आता ही प्रक्रिया चालू झालेली आहे, सबसिडी वगैरे सर्व गोष्टी त्यांच्या आता ह्या बंद होणार आहेत, मुदत संपलेली आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. समजा ई बाईक असून द्या, ई रिक्षा असून द्या, ई कुठलंही वाहन असून द्या, आता त्यांना सगळे सूट जी दिलेली होती ती आता सूट बंद होणार आहे, म्हणजे संपणारच आहे विषय तो. म्हणजे तुम्हाला सगळे कर वगैरे हे सगळे भरावे लागणार आहेत, रिक्षाला परवाना लागणार आहेत, तुमच्या मोटरसायकल ई रिक्षा ई गाड्या तुम्ही चार्जिंग कुठं केल्या त्याच्यासाठी तुमचे रेसिडेंट मीटरवरती जर ती वाहनं चार्जिंग केली असतील आणि चालवली असतील तर त्यांच्यावरती सुद्धा लाईट विभाग हा फौजदारी गुन्हे टाकणार आणि त्यांचं 2 वर्षाचं म्हणजे तुमची गाडी रजिस्ट्रेशन कधीपासून केलेली आहे त्याचा चार्ज व्याजासह वसूल करणार.
हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. ई वाहन घेणार आणि 100 वेळ विचार करा. हे फसवेगिरी सरकार असतं, फसवेगिरी धोरणं असतात आणि आता एक एक फसवे हे निघत राहणार आहेत आणि सबसिडी वगैरे ह्या सर्व बंद झालेल्या होणारच आता आणि कायदे मात्र लागू होणार, हेही लक्षात ठेवा. आणि ई रिक्षाला सगळीच सांगतायत परमिट नाही, परमिट नाही, पण परमिटवरती ही त्याची नोंद ही करावीच लागणार आहे, त्यासाठी फी बी भरावी लागणार आहे, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.